हाय श्राव, आज काय आहे?
बाजार.
भाजीपाला आहे का मग तुमच्याकडे? बघू द्या काय काय आहे. छान फ्रेश फ्रेश भाजीपाला आहे रे वा. काय आहे? कुठे मेथी?
इथं आहे. इथं आहे.
अच्छा, पालक?
पालक आहे.
अच्छा, आणि शिमला मिरची कुठे आहे?
शिमला मिरची.
हां.
ती.
अच्छा, कुठे आलू?
आणि काय?
वांगे?
वांगे.
हां, लवकर.
पावसाचे.
कुठे आहे?
ते.
काय आहे ते?
पक्का पुरी.
पक्का कोबी नाही ग, पत्ता कोबी.
पक्का.
चला सांगा, चला मला शिमला मिरची दे पटकन. शिमला मिरची कुठे आहे?
इथं.
दे लवकर.
किती पाहिजे मला?
किती पाहिजे?